सोलापूरचं हे मुख्य बस स्थानक आहे आणि या एस टी स्टँड मध्ये काही सुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धारशिवच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मेसेजच्या माध्यमातून मागणी केली की साहेब एकदा या बसस्थानकाची तुम्ही पाहणी करा म्हणून मी अचानक ह्या बसस्थानकाची पाहणी करायला आलो परंतु फडाफार थो प्रमाणात याला चाहूल ता लागल्यानंतर त्यांनी ते पावडर वगैरे हो काही सार्वजनिक शौचालयामध्ये टाकण्याचा सा प्रयत्न केला पण अस्वच्छता जी आहे ती मला नजरेच आली पानपुरी आहे त्या ठिकाणी फार अस्वच्छ वातावरण त्या ठिकाणी लोक हात धुऊ शकत नाही त्या ठिकाणी पाणी काय पिणार अशी दुरावस्था त्या पानपुरीची आहे सार्वजनिक शौचालयामध्ये दुरावस्था आहे महिला प्रवाशांकडनं पैसे घेत असल्याची सुद्धा मला स्वतःच्या समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली त्यामुळे अशा प्रकारे जर ह्या सोलापूर बस स्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा अन्य आमचे जे प्रमुख ह्या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील मी परत सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर येतोय आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी अस्वच्छता मला दिसली परत आहे त्या पद्धतीने जर सुविधा दिसल्या सर्वसामान्य प्रवाशांना देणाऱ्या सुविधा जर याने दिल्या नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात येईल नोटीस आदेश मी जे संबंधित आहे आताचा जो अस्वच्छताचा प्रकार आहे त्या संबंधित डेपो मॅनेजरला नोटीस काढण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना आमच्या दिलेल्या त्यांना नोटीस काढून ताकीद देण्यात येईल परंतु परत दर आठवड्याला काही आमच्या लोकांना आम्ही करा पाहणी करायला पाठवू काही भराडी पथक आम्ही पाठवू अस्वच्छता जर या ठिकाणी सार्वजनिक शौचालय पानपुरी आणि इतर ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक शौचालय असताना सुद्धा लोक लघुसंख्येच्या माध्यमातून मादे काही बस स्थानकाच्या प्रमुख ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहतात त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे हे सगळं घाणीचं साम्राज्य किंवा आ, जे आमचं सार्वजनिक शौचालय आहे आणि पांपुळी ह्या ज्या माफक सुविधा सर्वसामान्य प्रवेशांना देणं गरजेचं म्हणजे एस टी महामंडळाकडनं त्याच अपेक्षा आहेत लोकांच्या त्या जर अपेक्षेला आमचा अधिकारी वर्ग जर उतरू शकला नाही तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करतात वार्षिक खडकुले बस आहे खरतर संध्याकाळी पाच वाजता विद्यार्थी शाळा आणि कॉलेज सुटल्यानंतर जात असतात सातत्याने ते निवेदन देत आहेत की विद्यार्थ्यांच्या सुरक्षितता प्रश्न आहे मात्र संध्याकाळ संध्याकाळ होईपर्यंत बस तिथे येत नाही अंधारात मुलींना उभा राहणार नाही अशा ना ना प्रकारे जर काही तक्रार असतील ताबडतो अशा काय तक्रारी आहेत ताबडतोबच्या याच्यावर कारवाई करा विद्यार्थ्यांची सुरक्षितता महत्वाची आहे आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आतापर्यंतचा मंत्री ठीक आहे मी फार त्या बाबतीत म्हणजे कुठली का तुमच्याकडनं ऐकून घेणार नाही मला ताबडतोब या सगळ्या सूचना ज्या केलेल्या आहेत त्या सूचनांची अंमलबजावणी करा मला लेखी रिपोर्ट द्या वीस ह्या जास्त मुली ज्या आहेत त्या रात्री आणि त्यांना पाच वाजता नाही बघा विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आमच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे अशी जर काही तक्रार असेल तर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करायला हवी आणि विद्यार्थ्यांना इच्छितस्थळी अंधार पडण्यापूर्वी कसं पोहोचवता आहे त्याची जबाबदारी एसटी महामंडळ म्हणून आमची आहे काही जे अधिकारी आहेत ते कसे लुटमार करतात त्याचा प्रकार उघडकीस आणला होता परंतु तो प्रकार अद्याप बंद झालेला नाही मोळच्या ठिकाणी आणि सगळे जे नाके आहेत ते बंद करण्याचा निर्णय माहिती सरकारने घेतलेला आहे परिवहन मंत्री म्हणून मी स्वतः आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलेला आहे सगळे जे चेक नाके आहेत ते पूर्णतः आम्ही बंद करणार आहे त्यावेळी जी अनागुंदी त्या चेक नाक्यावर किंवा टोल नाक्यावर चालू होती ती कायमची बंद होईल साहेब <laughs> खर तर एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री साहेब यांच्यामध्ये कुठेतरी विश्वास निर्माण झाले असं चर्चा आहे काय काय हो तुम्ही पण आता तुमच्या चॅनलला काहीतरी बातम्या हव्या होत्या म्हणून त्या बातम्या देतात असं काही नाही महायुतीचं सरकार आहे शेवटी पहिल्यातले काही वादळ असतात कुटुंबामध्ये सुद्धा आपापसामध्ये काही कुटुंबातल्या प्रमुख लोकांचे मतभेद असतात परंतु शेवटी एखाद्या मुख्य व्यक्तीने त्यामध्ये जर सगळ्यांना समजावलं आणि योग्य प्रकारे भविष्यामध्ये वेध घेणारा महावित्री सरकारचा जो कारभार आहे तो चांगल्या प्रकारे चालला तर मला वाटतं असं काही होणार नाही परंतु काही गोष्टी असतात मी असं म्हणणार नाही की अलमेल आहे काही गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या मंत्र्यांनी आमच्या आमदारांनी सांगितल्यानंतर आमच्या ना आमची भूमिका आम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर समोर मांडली आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रतिसाद देत त्यावर सगळ्यावर ज्या तक्रारी आहेत तोडगा काढण्याचा निर्णय घेतलेला त्यामुळे आता काही नाही म्हणाले आपणच त्याची सुरुवात केली तुमच्याकडे त्या बातम्या तरी सोडलेल्या मी स्वतः त्या बैठकीला होतो त्यामुळे असं काही बोलले नाही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ह्या सगळ्या तक्रारीची दखल घेऊन योग्य तो मार्ग काढता येईल आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ह्या त्या पक्षातले लोक निवडणुकीच्या माध्यमातून इकडे तिकडे जे जात येत असतात त्यावर कुठेतरी प्रतिबंध घालण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं नगरपालिकेच्या निवडणूक संदर्भामध्ये आपले संपर्क मंत्री काय भूमिका आहे आणि सगळीकडे काही ठिकाणी महायुती झालेली आहे काही ठिकाणी महाआघाडी झालेली आहे काही ठिकाणी एकत्रितपणे लढतो तर काही ठिकाणी एकटं लढतो नगर परिषदेच्या निवडणुका हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायला हवा अशी भूमिका सर्व पक्षांची असते काही ठिकाणी तडजोडी ही करावे लागतात परंतु कालच शेवटचा दिवस होता फॉर्म माघारी घेण्याचा आज आम्हाला रिपोर्ट आल्यानंतर आम्ही योग्य त्या ठिकाणी योग्य त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचा भूमिका ही प्रत्येक पक्षाचा नेता म्हणून करतील उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांचा दौरा आहे तीन नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये ते मार्गदर्शन करणारे आज मुख्यमंत्री महोदय ह्या ठिकाणी येत आहेत त्यामुळे भले आ, काही गोष्टींमुळे माहिती काही ठिकाणी जरी फिसकटली असेल तरी वरचं माहितीचं सरकार हे अभेद्य आहे